मेदूवडा मला कधी तर खायलाच आवडतो. काल आम्ही चाललो होतो वाळव्याला. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे नाश्ता बाहेर करायचं ठरलं आमचं. मग आम्ही इस्लामपूरमध्ये श्री साई हॉटेलला येऊन थांबलो. हॉटेलमध्ये एंट्री केली तशी सुरुवातीलाच कॅडबरीची बरणी दिसली पोरांना आणि कॅडबरी घेतल्याशिवाय आतच जाईना ती की. दोघाला एक एक कॅडबरी घेतली ना आत येऊन बसलो. कसलं खुश झालंय बघा कॅडबरी घेतली म्हणून. आम्ही दोघांनी ऑर्डर दिली काय काय पाहिजे होतं ती आणि आमचं गोले अजून कॅडबरी घेऊन नाचायला लागलो होतं. मी रुद्राला ना अभिज्ञाला पोहे मागवलं होतं आणि मला मेदूवडा मागवला होता आणि यांनी वडा सांबार मागवलं होतं. कधी पण बाहेर काय खायला गेला नाही तुम्ही तर सगळं वेगवेगळं मागवायचं, म्हणजे सगळं टेस्ट करायला मिळतं. मी तर नेहमी असंच करत असते बघा. मी मेदूवडा खायला घेतला, अभिज्ञानं पोहे खायला घेतले आणि यांनी वडा सांबार खायला सुरुवात केली आणि आमचं गोल्या कॅडबरी खात बसलं होतं, पोहे खायला तयारच नाही. मी मेदूवडा घेतला होता आणि मेदूवडा कसा झाला होता सांगायचं झालं तर वडा चांगला होता, मला आवडला आणि खोबऱ्याची चटणी पण लय भारी होती. मग मी यांना म्हणलं तुम्ही सांगा की म्हणलं वडा सांबार कसा आहे, तर वडा सांबार पण चांगलं होता आणि पोहे पण चांगले होते. आता आमचं खाऊन झाल्यावर आम्ही निघालो होतो आणि गोल्या यांचा पाय धरून बसलो होतो कॅडबरी पाहिजे म्हणून. एक कॅडबरी खाऊन दुसरी कॅडबरीला पाहिजे होती आणि अभिज्ञा इथं बाहेर येऊन निवांत कॅडबरी खात बसली होती पोहे खाऊन. चला आता आम्हाला पुढे जायला वेळ व्हायला लागलाय आणि वाळव्याला आम्ही कशासाठी गेलतो हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. Bye bye.